शेतकऱ्यांनी सेंद्रिय शेतीचा वापर करून चांगल्या पद्धतीने शेती करावी, तसेच या भागात दोन नद्या असून चांगल्या पद्धतीने शेतीची संकल्पना राबवावी. या पोलीस ठाण्याच्या हद्दीतील 38 गावांमध्ये सर्व सण उत्सव व्यवस्थितपणे चांगल्या पद्धतीने राबवत आहेत. येत्या काळामध्ये मॉडेल गावची संकल्पना राबवणार असल्याचे प्रतिपादन सोलापूर ग्रामीणचे पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांनी केले. बुधवारी दक्षिण सोलापूर तालुक्यातील मद्रुप येथे सोलापूर ग्रामीण पोलीस अंतर्गत मद्रुप पोलीस ठाणे आयोजित भव्य रक्तदान शिबिर, ग्राम सुरक्षा दल किट वाटप, वृक्षारोपण व वृक्ष वाटप कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. त्यावेळी मार्गदर्शन करताना पोलीस अधीक्षक कुलकर्णी बोलत होते. सोलापूर ग्रामीण पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांच्या संकल्पनेतून या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाची सुरुवात या कार्यक्रमास उपस्थित असलेल्या मंचावरील मान्यवरांच्या हस्ते गणेशाच्या प्रतिमेचे पूजन आणि दीपप्रज्वलन करून उद्घाटन करण्यात आले. या कार्यक्रमास पोलीस अधीक्षक सोलापूरचे ग्रामीणचे पोलीस अधीक्षक, उपाधीक्षक, आर्थिक गुन्हे शाखा अति उपविभाग पोलीस अधिकारी सोलापूर ग्रामीणचे दीपक चव्हाण, मद्रुप अप्पर तहसीलचे तहसीलदार सुजित नरहरी, मद्रुपच्या सरपंच अनिता कोर, माजी पंचायत समिती सभापती गुरुसिद्ध मेत्रे, मद्रुप पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक मनोज पवार, पोलीस उपनिरीक्षक राजू डांगे, सरपंच श्रीदीप हसापुरे, भाजपच्या जिल्हा चिटणीस यतीन शहा, रमेश आसबे, संजय गायकवाड, सिद्धेश्वर ब्लड बँकचे doctor Harishchandra Galiyal, Ajay Jadhav, civil hospital doctor Rahul Waghmare, doctor Sameera Patel, Mahatma Basaveshwar blood बँकचे डॉक्टर शैलेश पटणे, जनसंपर्क संतोष थोरात यांच्यासह मद्रुप पोलीस ठाण्याचे सर्व पोलीस कर्मचारी यांच्यासह मद्रुप पोलीस ठाण्याच्या हद्दीत सर्व पोलीस पाटील, सरपंच, उपसरपंच, सर्व ग्रामपंचायतीचे सदस्य, तंटामुक्त समितीचे सर्व सदस्य आणि मद्रुप पोलीस ठाण्याच्या हद्दीतील सर्व ग्रामस्थ मंडळी बहुसंख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राचार्य जवाहर मोरे यांनी केले, तर कार्यक्रमाचे आभार मद्रुप पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक मनोज पवार यांनी मानले.
सगळं डॉक्टर्स, त्यांचं टीम, उपस्थित सगळं नागरिक, पोलीस पाटील, पत्रकार, इथं उपस्थित सगळं ग्राम सुरक्षा दल यंत्रणा. आज खूप आनंद वाटतं की हे जे तीन चार संकल्पना होतं की ग्राम सुरक्षा यंत्रणा आणि पोलीस पाटील यांना किट वाटप करण्याचं आज प्रोग्राम मनोज पवारनी केलेले आहे. खास करून हे पोलीस पाटील हे महाराष्ट्रामध्ये मी कुठंच बघितलं नाही, युनिफॉर्ममध्ये, जॅकेटमध्ये असतात आणि हेच मॉडेल ड्रेस सगळं पूर्ण जिल्ह्यामध्ये राबवण्यासाठी सगळं पोलीस स्टेशन ठाणेदारला मी सांगितले आहे. तर हे खूप चांगलं आनंद वाटतंय की सगळ्यांना बघून पोलीस पाटील टिपटॉप ड्रेसमध्ये आलेले आहे. आणि दुसरं ग्राम सुरक्षा यंत्रणा आता बरेचसे लोकांना किट दिले सगळं, किती 38 ग्राम सुरक्षा दल आहे. तर तुमचं कर्तव्य काय आहे थोडक्यात सांगतो. खास करून ते आमचं पोलीस पाटील असतात, तिथं पोलीस बीट अंमलदार असतात, बाई ठिकाणी बीट अधिकारी आहे. तर आम्ही नेहमी हप्त्यामध्ये दोनदा तीनदा आम्ही नाईट गस्त घेत असतो, नाकाबंदी करत असतो, वेगवेगळ्या ट्रॅफिकचा आम्ही केसेस करत असतो. तर तेव्हा तुमचं काम आहे की तुम्ही आमचं पोलीस सोबत तिथं यावी. नंतर तुमचं अलर्ट असलं तर जे चोरी मोरी आहे, छोटं मोठं घरफोडी असतील, रात्री बेरात्री जे फिरत असतात, तुम्हाला माहीत असते गावामध्ये कोणी बाहेरून आले का, इथं कोणी वेगळं माणसं दिसतात का, हे सगळं तुम्हाला जास्त माहिती असते. त्यासाठी ते ग्राम सुरक्षा यंत्रणाला टी शर्ट दिलेले आहे. काही कशाला की काही लोकांना डिमांड होतं की आम्हाला ID card द्या, टी शर्ट द्या, ते आम्हाला पण वाटायला पाहिजे आम्ही पोलीस डिपार्टमेंटसाठी ग्राम सुरक्षा यंत्रणामध्ये आहे म्हणून काम करायला इच्छुक आहे, असं तुम्हाला एक आयडेंटिटी सारखं दिलेलं आहे आणि नंतर टॉर्च दिलेले आहे, बाकी सगळ्या वस्तू तुम्हाला दिलेल्या आहे. तर हे आमचं हेच आहे की ग्राम सुरक्षा यंत्रणा आणि जे पोलीस आणि जे पब्लिकच्या माध्यमातून एक चांगला टीम करून पूर्ण गुन्हेगाराला थांबायचं आहे. कुठेही चोरी होणार नाही, घरफोडी होणार नाही, बेरात्री कुठं ॲक्सिडेंट झाला तर तुम्ही लोक मदत करतील, तिथे ॲम्ब्युलन्सला बोलून घेतील असं वगैरे, हे तुमचं काम आहे. तिसरा मुद्दा आहे की आता गणेश उत्सव पण येणार आहे, त्या निमित्ताने मागच्या वर्षी पण ब्लड बँकचं रक्तदानचं शिबिर आयोजन केले होते. तर खास करून रक्तदान एक खूप मोठं योगदान आहे, तर सगळ्यांनी जास्तीत जास्त इथं रक्तदान करावी आणि जे गरजू असतात त्यांना कधी कधी रक्त भेटत नाही, तर त्यासाठीच हे पूर्ण टीमचं खूप खूप अभिनंदन करा, सगळ्या टाळ्या वाजा. आम्ही खास करून आता CM सरांचा 10 कोटीचा वृक्षारोपणचा पूर्ण महाराष्ट्रभर त्यांनी संकल्पना केलेली आहे. खास करून सोलापूर जिल्ह्यामध्ये आम्ही हरितवारीमध्ये 1.5 लाख वृक्षारोपण केले. मागच्या वर्षी पण इथं आम्ही वृक्ष वाटप केले होते. 10 कोटीचं वृक्षारोपण पूर्ण महाराष्ट्रभर होण्यासाठी पूर्ण सरकारी यंत्रणा, आमचं पोलीस डिपार्टमेंट सज्ज आहे. आणि इथं सगळ्या शेतकऱ्यांना मी सांगू इच्छितो की आम्ही वेगवेगळ्या विविध प्रकारचं ट्रेनिंग्स वगैरे आयोजित केलेले आहे, मार्गदर्शन केलेले आहे. तसंच जे एक्सपर्ट्स आहे मनोज जी असतील, बाकी इथं एक्सपर्ट्स तुम्हाला इथं येऊन आता मार्गदर्शन करतील.
खास करून इथं हे भागात पाणी चांगलं आहे. बरेचसे शेतकरी आम्हाला विचारतात की सेंद्रिय पद्धतीने कसं करायचं आहे. काय काय शेतकऱ्यांनी केलेले आहे, त्याचं व्हिडिओज आम्ही त्यांचं व्हिडिओज बनवले आहे. त्यांनी कसं सुरुवात केले, काय त्यांना अनुभव आहे, काय काय चॅलेंजेस आला होता, मार्केट कुठं आहे, हे सगळं त्यांना त्यांचं व्हिडिओमध्ये कव्हर केलेलं आहे. तसंच हे सगळं पोलीस पाटलाला विनंती करतो, तुम्ही तुमचं शेती आहे पूर्ण सेंद्रिय पद्धतीने करा. तुमचं आरोग्य चांगलं असायला पाहिजे, त्यासाठीच जे अन्न आम्ही सेवन करतो ते औषधमुक्त असायला पाहिजे. मतलब एवढं किडा असते तर केमिकल्स आणि फर्टिलायझर टाकतात तर ते खूप विषारी होऊन जाते. अन्न जे भाजीपाला असतील, जे बाकी अन्न आम्ही खातो विषारी होऊन जाते. त्यासाठीच हे सगळं रोग हे आता समाजामध्ये बाकी तुमचा आई वडील असतील, बाकी लोकांना तुम्ही बघत असणार कॅन्सरचं प्रमाण वाढलेलं आहे, बाकी विविध रोग खूप वाढलेले आहे. नेक्स्ट आम्ही एक आरोग्य शिबिर पण इथं आयोजन करू, जेणेकरून हे सगळं जे आरोग्याचं समस्या आहे हे कमी होईल. मी प्रत्येक शेतकरी आल्यानंतर त्यांना विचारतो की तुम्ही तुमचं आरोग्य, तुमचं हेल्थसाठी किती खर्च करतात, औषधीवरती किती खर्च करतात, तुमचं कमाई किती होते. तर काही लोक ऊस टाकलेले आहे, काही भाजीपाला टाकलेले आहे, तर त्यांचा वर्षातून 1-1.5 लाख त्यांचं उत्पन्न येते. नंतर खर्च ते सांगतात खर्च जास्त आहे, आम्हाला काही हे औषध टाकायला लागते, ते टाकायला लागते, युरिया टाकायला लागते आणि ते काही उरत नाही, आम्हाला औषधीला पैसे जातात, आमच्या मुलाबाळांना कसं शिक्षण देऊ, हे सगळं चक्करमध्ये फसलेले शेतकरी माणूस आहे. आणि त्यासाठीच आम्हाला काय होते की काही ना काही भांडण होतात, शेतीचं भांडण होतात, नंतर ते क्राईममध्ये कन्वर्ट होतात, पोलीस स्टेशनला येतात, भांडण सोडण्यासाठी परत पोलीस तिथं जातात. हे सगळं असंच चक्कर झालेले आहे. त्यासाठीच आम्ही काही गाव विकसित गाव करण्यासाठी आम्ही इथं संकल्पना घेतलेलं आहे. मी पूर्ण पोलीस टीमला सांगतो की तुम्ही जेवढं बीट आहे तेवढा तुम्ही मॉडेल गाव तयार करा. तिथं पोलीस पाटील त्यांचं शेती चांगलं बनवून घेऊ, तिथं पाणी, शेती, तुमचं सोलार सौर ऊर्जाचं जे जेवढं योजना आहे सेंट्रल गव्हर्नमेंटचं असतील, स्टेट गव्हर्नमेंटचं असतील, हे सगळे योजना तिथं करू, जेणेकरून एक मॉडेल गाव होईल. तिथं गुन्हेगारी मुक्त गाव करायचं आहे, एकही गुन्हा असणार नाही, गाव शांत असतील, शांतता कमिटी असतील, तुमचं गाव तंटामुक्ती टीम असतील, त्यांना पूर्ण सक्षम करून पूर्ण गुन्हेगारी मुक्त गाव करण्यासाठी संकल्पना घेतलेली आहे. परत इथं आलेले सगळं नागरिकांना तुम्हाला खूप अभिनंदन करतो. तुम्ही रक्तदान पण करणार, काही सगळ्यांना वृक्ष वाटप पण होणार.
हेच संकल्पना पुढं आता गणपतीचा उत्सव येणार आहे, तर ते तुम्ही आनंदीने करा. मागच्या वर्षी पण मीटिंग घेतलेलं आहे. इथं खूप चांगलं वातावरण होतं. डीजे डॉल्बी लावू नका. काही लोकांना खूप त्रास होतं. जे लेझिम असतील, बाई पारंपरिक वाद्य आहे त्याचा वापर करा. वृक्षारोपण करा. जेवढं जेवढं तुमचं मेंबर्स असतील, तुमचं गणेश मंडळचं लोक असतील, तेवढं लोक वृक्षारोपण करा. आणि शेतकऱ्यांना एक सांगायचं आहे की गणेश उत्सवामध्ये तुम्ही तुमचं बांधावर तुम्ही फळाचं तुम्ही लागवड करा. आम्ही आता लगभग एक 100 लोकांचं शेतीमध्ये फळांचं झाडाचं लागवड केले. पुढच्या आता गणेश उत्सवामध्ये मी PI ना हे विनंती करतो की नेक्स्ट प्रोग्राम असा शेतीमध्येच करू, जेणेकरून एक चांगला मेसेज जाईल. परत सगळं नागरिक, पोलीस पाटील, पत्रकार, मंचावर उपस्थित सगळं आलेले सगळ्यांना खूप खूप अभिनंदन करतो. Thank you. Jai Hind, Jai Maharashtra.